करतो. या ठिकाणी कॉम्रेड अजित नवले यांनी अलीकडेच विदर्भामध्ये दौरा केला. जे काही का कापूस पिकवणारे शेतकरी ज्यांच्या आत्महत्या झाल्या त्यांना कॉम्रेड अशोक ढवळे त्याच्या टीकेत त्यांच्याबरोबर त्यांनी एक विदर्भाचा दौरा करून ते आता मराठवाड्याच्या दौऱ्यावर आपल्या इथं आलेले आहेत. वास्तविक पाहता त्यांचे बीडमध्ये कार्यक्रम ठेवलेले, बीड, परभणी आणि ना नांदेड, ते पूरग्रस्तांना भेट देणार आहे. तर ते आज आपल्या विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चाची घोषणा आत्ता करणार आहेत. तर मी त्यांना विनंती करेल की बाबा आपल्या काय मागण्या तिथल्या ते सविस्तर आपल्याशी बोलतील, संवाद करतील. कॉम्रेड अजित नवले आमचे अखिल भारतीय सह सह सहचिव सहसचिव अखिल भारतीय किसान सभेचे, त्यांना विनंती करून त्यांनी सुरू करावं.
आज संभाजीनगर येथे पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या पत्रकार मित्रांचं सर्वांचं स्वागत. खूप लवकर आपण ही पत्रकार परिषद घेतो आहोत, कारण आज परत दिवसभर सबंध मराठवाड्याचा दौरा अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं सुरू होतोय. आमचे नेते भगवान भोजने यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या सर्वांना माहीत आहे की प्रचंड पाऊस Maharashtra मध्ये झाला, त्याच्यामुळे अतोनात नुकसान शेतीचं, शेतकऱ्यांचं, शेतमजूर आणि ग्रामीण जनतेचं झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन, कापूस आणि इतर सर्व पिकं हे जमीनदोस्त झालेली आहेत, खराब झालेली आहेत. डोक्या एवढी पिकं वाढली, त्यांचं खांद्यापर्यंत पाणी जाऊन सबंधपणाने नुकसान झालेलं दिसतंय. जनावरं वाहून गेलेली आहेत, गोठे जमीनदोस्त झालेले आहेत, घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. एक प्रकारे संपूर्ण ग्रामीण जीवन उद्ध्वस्त झालेलं आपल्याला दिसतंय. यावेळची नवी गोष्ट म्हणजे केवळ पिकांचं नुकसान झालेलं नाही, तर जमिनीसुद्धा खरवडून गेलेल्या आहेत आणि त्यामुळे त्या जमिनी परत उभ्या करणं हे एक प्रकारे अशक्य होऊन जाईल, इतक्या वाईट अवस्थेपर्यंत शेतीची परिस्थिती झालेली. सरकारी आकडेवारी जी आहे, स्वतः कृषी मंत्री म्हटले की सत्तर ते ऐंशी लाख हेक्टरचं नुकसान सगळ्या Maharashtra मध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे ही अभूतपूर्व परिस्थिती आहे. यापूर्वी असं नुकसान कधी झालेलं नव्हतं. त्यामुळे मदत सुद्धा अभूतपूर्व पातळीवर करण्याची अपेक्षा शेतकरी समाज आणि ग्रामीण जनता बाळगून आहे. दुसऱ्या बाजूला मात्र सरकार याला अभूतपूर्व अशा प्रकारची आपत्ती मानायला तयार नाही आणि जुन्या पद्धतीनंच अत्यंत तुटपुंजी अशी नुकसान भरपाई देण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. सरकारने जी घोषणा केलेली आहे त्याच्यानुसार एक जानेवारी दोन हजार चोवीसचा जो शासनादेश होता, ज्याच्यामध्ये कोरडवाहू पिकांना तेरा हजार सहाशे रुपये, बागायती पिकांना सत्तावीस हजार रुपये आणि बहुवर्षीय पिकं जी आहेत फळबागा वगैरे त्यांना छत्तीस हजार रुपये हे भरपाई ही याच सरकारने निवडणुकीच्या अगोदर जाहीर केलेली होती.
पण निवडणूक झाली की गरज सरो आणि वैद्य मरो असं म्हणत तीस मे दोन हजार पंचवीसला त्यांनी लगेच शासनादेश बदलला. सरकार स्थापन झाल्यानंतर लगेचच शासनादेश बदलला आणि जो एन डी आर एफचा पहिला निकष आहे तो लागू केला. त्याच्यानुसार कोरडवाहू पिकांना फक्त आठ हजार पाचशे, बहुवर्गीय पिकांना बावीस हजार पाचशे आणि बागायती पिकांना सतरा हजार रुपये. आपण जर कॅल्क्युलेट केलं तर आपल्या असं लक्षात येतं की या नव्या शासनादेशाप्रमाणे जर खरं तर तो जुनाच आहे, त्याच्यानुसार कोरडवाहू पिकांना आठ हजार पाचशे रुपये ते देणार आहेत, म्हणजे एका गुंठ्याला पंच्याऐंशी रुपये भरपाई. एक राईस प्लेटची किंमत सुद्धा पंच्याऐंशी रुपयापेक्षा जास्त आहे. म्हणजे सबंध वर्षाचं नुकसान झालंय, सगळी वाताहत झालेली आहे. जे नांगरलं, वखरलं, पेरलं, खतं टाकली, मेहनत घेतली ती सगळी बर्बाद झालेली आहे. हे सगळं शेतकऱ्यांनी कर्ज काढून केलेलं आहे. त्याची भरपाई सरकार गुंठ्याला पंच्याऐंशी रुपये देणार आहे. म्हणजे अजिबात निर्दयता ज्याला म्हणतो त्या प्रकारची निर्दयता सरकार दाखवतं. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे सरकार, विशेषतः देवेंद्र फडणवीस साहेबांची फसवणूक करण्याची आदत ही अजून गेलेली आपल्याला दिसत नाही. काय म्हणाले ते? जनता दुःखात आहे, अशा वेळी तरी आपण खरं बोललं पाहिजे, जी वस्तुस्थिती आहे ती सांगितली पाहिजे. त्यांनी सांगितलं, दौऱ्यावर असताना ऑन कॅमेरा सांगितलं की आम्ही अगोदर मदत दिली आणि मग आम्ही पाहणीला आलेलो आहे. खरोखर अगोदर मदत दिली आणि मग हे पाहणीला आले का? बिलकुल नाही. त्यांनी सांगितलं की आम्ही मदत किती दिली, तर ते म्हणाले एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना आम्ही दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये दिले आणि मग दौऱ्यावर आलो. असा भ्रम तयार करण्याचा प्रयत्न केला गेलाय की हे जे काही पैसे आम्ही दिलेले आहेत ते पैसे जणू काय आत्ता जी अतिवृष्टी झाली आहे त्याच्या नुकसान भरपाईचे आम्ही देतोय. वस्तुस्थिती काय आहे? दादांत खोटं बोलतायत मुख्यमंत्री. ही जी काही दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये ते देऊ करतायत ती यापूर्वी दोन महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई आहे. ज्यांचे पंचनामे झाले, ज्यांचं रेकॉर्ड बनलं, ते जुने पंचनामे जे आहेत त्याची भरपाई देत आहेत. आत्ता जे नुकसान झालेलं आहे त्याची एक ठिपूस सुद्धा भरपाई या सरकारने अद्याप दिलेली नाही. भरघोस नुकसान भरपाई दिल्याचं ते सांगतायत. जरा तुम्ही कॅल्क्युलेशन्स करा, आपल्या असं लक्षात येईल एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना जर दोन हजार दोनशे पंधरा रुपये जर भरपाई, कोटी रुपये जर भरपाई दिली तर भागाकार केल्यावर एका शेतकऱ्याला येतात सात हजार रुपये फक्त. ज्याचं सबंधपणाने शेत बर्बाद झालंय, सोयाबीन गेलंय, कापूस गेलेला आहे, जनावरं वाहून गेलेली आहेत, सगळं बर्बाद झालेलं आहे, अशा शेतकऱ्यांना पिकाची भरपाई सरासरी येते सात हजार रुपये. काय होणार आहे सात हजार रुपयामध्ये?
काय नुकसान भरपाईचा दिलासा मिळणार आहे? त्यामुळे धादांत खोटं बोलणं हे मुख्यमंत्र्यांचं आणि सरकारचं अजून चालू आहे. हे जखमांवर मीठ चोळणं आहेच आहे, परंतु त्याचबरोबर तुम्ही वाईट काळात सुद्धा तुमचा मूळ पिंड लोकांना फसवण्याचं सोडत नाही, ही अत्यंत वाईट गोष्ट आहे आणि हा Maharashtra चा बाणा होऊ शकत नाही. Maharashtra बोले तैसा चाले याची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, त्याच्यामध्ये असे लबाड लोक सत्तेवर बसलेले आहेत, हे या देशाच्या, ह्या Maharashtra च्या एक प्रकारे दुर्दैव आहे असं म्हणायला वाव आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये गाया वाहून गेलेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत. एनडीआरएफच्या निकषानुसार ते आज किती देत आहेत? ते म्हणतायत की आम्ही सदोतीस हजार पाचशे रुपये आम्ही त्याला देणार. सदोतीस हजार पाचशे तुम्ही गाय व्हिडिओज पाहिलेले आहेत, लाख लाख दीड दीड लाख रुपयाच्या गायी आहेत. आज संकरित गाया जर तुम्ही विकत घ्यायला गेलं, लाख रुपयाच्या खाली चांगली गाय येत नाही. अशा शेकडो गाया वाहून गेलेल्या आहेत. पंचनाम्याला शेतकऱ्यांकडे ज्यावेळेस अधिकारी जातात त्यावेळेस सांगतात, आम्हाला सांगण्यात आलंय एक किंवा दोनच जनावर लिहा. जनावर चार वाहू जाऊ, दहा वाहू जाऊ, पंधरा वाहू जाऊ, तेच सांगतायत की आम्हाला मर्यादा आहे. हा कुठला निकष आहे? हे कुठली प्रकारे आहे मदत करण्याची शेतकऱ्यांना? किल्लारीमध्ये अशाच प्रकारचा भूकंप झाला होता, आपत्ती आली होती. त्यावेळी त्या काळच्या सरकारने, जनतेने अत्यंत सहृदयपणाने मदत केली आणि लोक उभे राहिले. लोकांनी कधीही त्याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला नाही. आजचे राज्यकर्ते आम्ही काय पाहतोय, तुटपुंजी थोडीशी मदत करायला निघालेत, त्याच्यावर सुद्धा स्वतःचा बोर्ड, स्वतःचं नाव, स्वतःचं फ्लेक्स लावून आम्ही जणू काही फार मोठे उपकार करतोय शेतकऱ्यांवर. अशा प्रकारे एकनाथराव शिंदेच्या बॅनर लावून, कुठे बाकी नेत्यांचे बॅनर लावून मदत पोहोचवली जात आहे. सहृदयतेचा अत्यंत हिणकस प्रकार यापेक्षा दुसरा असू शकत नाही. शेतकरी स्वाभिमानी आहे, त्यांनी ती मदत परत Maharashtra त परत पाठवलेली आपल्याला दिसते. त्यामुळे जनतेला मला आव्हान करायचं आहे की मदत करण्याची आवश्यकता आहे, Maharashtra उभा करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे अधिकाधिक मदत क्रेडिट न घेता शेतकऱ्यांना केली पाहिजे. किसान सभा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, सी I T U आणि शेतमजूर युनियन, आमच्या S F I, D Y F I आणि जनवादी या जनसंघटना, आमचे सगळे कार्यकर्ते दुष्काळग्रस्तांना, ओल्या दुष्काळग्रस्तांना मदत करण्यासाठी पुढे येत आहेत. आम्ही ते करणार आहोत. आज आमचा दौरा आम्ही सुरू करतो आहोत. दुसरा टप्पा आहे हा. पहिला विदर्भाचा पूर्ण झाला. डॉक्टर अशोक ढवळे आमचे नेते त्या दौऱ्यात सहभागी होते, कॉम्रेड उमेश देशमुख सहभागी होते आणि एस के एमचे अनेक नेते, राकेश टिकैत आणि बाकी सगळे नेते उपस्थित होते. तो तीन दिवसाचा दौरा आम्ही विदर्भाचा केला. आजपासून मराठवाड्याचा दौरा आम्ही सुरू करतोय. आमचे कॉम्रेड अजय बुरांडे, उद्धव पौळ, त्यानंतर दीपक लिपणे, आमचे सगळे किसान सभेचे नेते सहभागी होतील. डॉक्टर डी एल कराड आणि एम एस शेख यांनी सी I टीच्या नेतृत्वाखाली भेटी देणं आणि बाकी सगळी तयारी सुरू केलेली आहे. की शेतमजूर युनियनच्या वतीने मारुती खंदारे आणि नथू साळवे हे नेते आणि त्यांचे सगळे लोक Maharashtra भर फिरतायत, वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत. जनतेच्या ह्या प्रश्नांवर आवाज उठवण्यासाठी या संभाजीनगरमध्ये आम्ही तीस तारखेला या तीनही वर्गीय संघटनांच्या वतीने मोर्चाचं आयोजन करतो आहोत. सरकार लबाड आहे, योग्यरित्या मदत द्यायला तयार नाही, त्यांना जनतेचा जो काही टाहो आहे तो ऐकायला येत नाही. त्यामुळे लोकशाही मार्गानं निदर्शनं करून सरकारचं लक्ष वेधणं आणि तेही मराठवाड्याचं केंद्र असणाऱ्या संभाजीनगरमध्ये लक्ष वेधणं अशा प्रकारचा निर्णय ह्या तीनही वर्गीय संघटनांनी घेतलेला आहे. तिन्ही वर्गीय संघटनांची नावं आपल्याला मी परत सांगतो. अखिल भारतीय किसान सभा, अखिल भारतीय शेतमजूर युनियन आणि centre of Indian trade union म्हणजे सी I T U या तीनही संघटनांच्या वतीनं हा मोर्चा निघेल, हे निदर्शनं होतील. त्याच्यामध्ये अखिल भारतीय किसान सभेचे नेते हे डॉक्टर अशोक ढवळे हे त्या मोर्चाचं नेतृत्व करतील. मी स्वतः त्या मोर्चामध्ये हजर राहणार आहे. सी I T यूचे नेते डॉक्टर डी एल कराड हजर राहतील, एम एस शेख हजर राहतील आणि शेतमजूरचे नेते राज्याचे अध्यक्ष नथू साळवे आणि मारुती खंदारे हे नेतृत्व त्या ठिकाणी करतील. अनेक लोक त्याच्यामध्ये सहभागी होतील. शेवटचा मुद्दा सांगून मी माझं संबोधन संपवतो. मागण्या आम्ही काय करतो आहोत? आम्ही म्हणतोय की तातडीने शेतकऱ्यांना प्रति एकर ही पन्नास हजार रुपयाची मदत ही शेतकऱ्यांना केली पाहिजे, नंबर एक. नंबर दोन, ज्यांच्या गायी वाहून गेलेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत, बाजारात त्या जनावरांची जी किंमत आहे त्या किमतीची भरपाई जनावरांना दिली पाहिजे, नंबर दोन. ज्यांचे गोठे वाहून गेलेले आहेत आणि घरं वाहून गेलेली आहेत, किमान पाच लाख रुपयाची रोख मदत गोठे आणि घरं उभी करण्यासाठी शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, श्रमिकांना दिली पाहिजे, नंबर तीन. नंबर चार, सबंधपणाने फी माफ शेतकऱ्यांची केली पाहिजे, मुलांची केली पाहिजे आणि त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी ही पुढच्या तीन वर्षासाठी घेतली पाहिजे. ही नंबर तीनची मागणी आम्ही विद्यार्थ्यांच्या बाबत करतो आहोत. प्रेस नोट आम्ही देतो आहोत, त्याच्यामध्ये इतर सुद्धा आम्ही अनेक मागण्या घेतलेल्या आहेत. प्रे निवेदनाची मर्यादा लक्षात घेता सर्व मागण्या ही मी इथे सांगत नाही, पण मुख्यतः ही चाळीस पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी एकरी मदत ही शेतकऱ्यांना केली पाहिजे, ही अत्यंत महत्त्वाची मागणी आम्ही त्याच्यामध्ये करतो आहोत आणि इतरही मागण्यांना आम्ही हे केलेलं आहे. शेवटचा मुद्दा मी सांगून संपवतो. पंजाब आणि हरियाणा या सगळ्या प्रदेशामध्ये सुद्धा ज्यावेळी अशा प्रकारची आपत्ती आली, तेथील सरकारने पन्नास हजार रुपये हेक्टरी या त्या शेतकऱ्यांना दिलं, त्यांना ते मंजूर केलेलं आहे. त्याच्यामुळे इतर राज्यांच्या तुलनेमध्ये Maharashtra ची परिस्थिती अधिक वाईट असल्यामुळे एकरी पन्नास हजार रुपयाची मागणी आम्ही किसान सभेच्या आणि शेतमजूर युनियन सी I T यूच्या वतीनं करतो आहोत.
नवीन काय करताय असं काही दिसत नाही. सगळे सगळे अर्बन नक्सल रस्त्यावर उतरणार झालं तुम्ही, सरकारचा आरोप आहे. त्यांची त्यांची नावं तुम्ही घेतली.
लोकशाही मार्गाने आम्हाला जे अधिकार दिलेले आहेत आम्ही त्या मार्गाने जाणारे कार्यकर्ते आहोत. शांततामय आंदोलनावर आमचा विश्वास आहे आणि किसान सभा, सी I T U आणि शेतमजूर युनियन यांचा जो लढ्याचा इतिहास राहिलेला आहे, आपण पाहिलं चाळीस हजार शेतकरी नाशिकवरून मुंबईपर्यंत कुणालाही अडथळा न आणता आम्ही सात दिवस चालत गेलो. तो लढा तुमच्या समोर आहे. एकदा नव्हे दोन वेळा लॉंग मार्च निघाला. शेतकऱ्यांचा जो संप झाला तो आपल्या समोर आहे. एकही दगड न उचलता शांततेच्या मार्गाने याच Maharashtra मध्ये तो झालेला आपण पाहिलेला आहे. त्यापूर्वी सुद्धा डावे पक्ष जे आहेत, एन डी पाटील असतील, गोविंद पानसरे असतील, अहिल्या रांगणेकर असतील, शामराव परुळेकर असतील, हे सगळे महान नेते ज्या मराठवाड्यामध्ये मी आलो ते खासदार बुरांडे असतील, हे सगळे अत्यंत उत्तुंग नेते जे लोकशाही मार्गाने लढले त्यांचे वारसदार आम्ही आहोत. नाना पाटील ज्यांनी प्रतीक सरकार स्थापन केलं आणि स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला त्यांची परंपरा सांगणारे आम्ही आहोत. त्यामुळे हे सगळे जे आहे लोकशाही मार्गाने लढणारे आहेत. लोक या सर्वांना नक्षलवादी म्हणून पाहतील, या सर्वांना उद्या खलिस्तानीवादी म्हणून पाहतील, या सगळ्यांना आणखीन काय म्हणून पाहतील, त्यांनी फरक पडत नाही. लबाड लोक काय म्हणतात त्याची पर्वा आम्ही बाळगण्याचं कारण नाही. भरपाई दिली नाही तरी सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री जाऊन सांगतायत आम्ही भरपाई अगोदर दिली आणि मग जनतेमध्ये आलो. अशा लबाड लोकांवर विश्वास ठेवून पुढे जाण्यात काय अर्थ नाही. ते काय म्हणतात याची पर्वा करण्याचं कारण नाही.
नवले साहेब, तुम्ही जे एकंदरीत मागणी केलेली आहे पन्नास हजार प्रति एकर,
एकर
एकर एकर हां प्रति एकर तुम्ही मागणी केलेली. याशिवाय तुम्ही म्हटलेलं आहे की त्यांचे शेत जे वाहून गेलेले ते दुरुस्त करण्यासाठी पैसे द्या, है ना, जमीन जी आणि बाजारभावाप्रमाणे पशुधनचे पैसे द्या.
हो हो
तुम्हाला वाटत नाही खूप जास्त झालं? म्हणजे एकदम मग सरकारवर किती बोजा पडेल?
बिलकुल. बघा, आधार काय आहे, कम्युनिस्ट किंवा लाल बावट्यावाले ज्यावेळेस मागणी करतात त्यावेळेस बिलकुल हवेत काय आम्ही बोलत नाही. आपण बघा, सोयाबीनला ज्यावेळी विमा देण्याची परिस्थिती आहे त्यावेळी विम्याला संरक्षण कव्हर किती दिला कंपनीला प्रीमियम ठरवताना, प्रीमियम ज्यावेळी ठरवायचा आहे कंपनीला पैसे देण्यासाठी त्यावेळी हे सरकार सांगतं की सोयाबीनला प्रति हेक्टर अठ्ठावन्न हजार रुपयाचा कव्हर दिला पाहिजे.
म्हणजे सोयाबीन किती रुपयाचं निघतं एका हेक्टरमध्ये? सरकारच्या म्हणण्यानुसार अठ्ठावन्न हजार रुपयाचं निघतं.
अठ्ठावन्न हजार
अठ्ठावन्न हजार रुपयावर जीवन जगण्याचा जो खर्च आहे तो जर आपण ऍड केला तर त्याचं दीडपट करा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आमची मागणी अत्यंत बरोबर आहे. एकरी पन्नास हजार रुपये किमान सोयाबीनला. सोयाबीनपेक्षा कापसाचं आपल्याला माहिती आहे की उत्पादन खर्च जादा आहे आणि त्याचं कव्हर त्याच्यापेक्षा जादा आहे, ऐंशी हजार रुपयापेक्षा जादा आहे. त्यामुळे हे आकडे आम्ही बिलकुल नाही सांगत. तुम्ही कंपनीला ज्यावेळी प्रीमियम ठरवता त्यावेळी सोयाबीनला अठ्ठावन्न हजार रुपये ठरवणार आणि शेतकऱ्यांना ज्यावेळी द्यायचं त्यावेळी तुम्ही सोयाबीनला साडेआठ हजार रुपये ठरवणार. साडेआठ हजार रुपये शेतकऱ्याला देताना आणि कंपन्यांना प्रीमियम देताना मात्र अठ्ठावन्न हजार रुपये, असं कसं होऊ शकतं? असं होऊ शकत नाही. त्यामुळे जो नियम कंपन्यांना आहे त्याच्यात स्वामीनाथन आयोगाप्रमाणे दीडपट वाढवा आणि प्रति हेक्टरी आम्हाला पन्नास हजार रुपये द्या, इतकी लॉजिकल मागणी आम्ही त्या संदर्भात करतो.
प्रति हेक्टरी ना? हेक्टरी आता हेक्टरी
प्रति एक नाही नाही सोयाबीनला प्रति हेक्टरी कव्हर देताना अठ्ठावन्न हजार रुपये, त्याच्यामध्ये दीडपट हमी भाव ऍड केल्यानंतर ते किती होतील?
हो, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये होतील. त्या कॅल्क्युलेशन्समध्ये आम्ही मागणी केलेली आहे की पन्नास हजार रुपये एकरी सोयाबीन, कापसाचं त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन खर्च आहे, सरासरी आपण करूया, कापसाचा तर हे सगळं कॅल्क्युलेशन लाखाच्या पुढे जाईल. त्यामुळे सरासरी आम्ही मागणी करतोय की किमान पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना प्रति एकरी हे दिले पाहिजे.
ही रक्कम जी मिळणार आहे विमा कंपनीत काही अनुदान देणार नाही.
बिलकुल अत्यंत महत्वाचा मुद्दा तुम्ही काढला,
हा विमा कंपनी ते शेवटी फायनल जे होईल समजा उंबरठ उत्पन्नानुसार ते देणार होणार. त्यांनी ह्यावेळेस अटी सगळे काढून टाकलेले, ज्या ट्रिगर जे होते चार ते सगळे काढून टाकले.
काढून टाक.
आता जे मिळणार आहे अनुदान आहे, अनुदान म्हणजे एक मदत आहे.
हो,
आता समजा राज्यातील संपूर्ण राज्यामध्ये जर समजा नुकसान झालं, अंदाजे तुम्ही काढलं काय साधारणतः शासनाला किती द्यावं लागेल असं काही?
हे बघा, शासनाला किती रुपये द्यावे लागतील यापेक्षाही निधी किती मोठा आहे, तर एनडीआरएफचा जो सगळा जो काही राष्ट्रीय निधी आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हा माझा पुढचा प्रश्न होता, तोच होता.
P M fund, P M care fund जो स्थापन झाला कोविड काळामध्ये, माहितीच्या अधिकारात आम्ही अनेक वेळा मागवलं की किती रुपये जमले जरा सांगा, त्याचा काय खर्च केला सांगा. ते म्हणाले आमची ही प्रायव्हेट बाब आहे. पीएमचा फंड हा प्रायव्हेट कसा असू शकतो? सरकारने जर ठरवलं तर त्यांच्याकडे पैशाची बिलकुल कमी नाही. तुम्ही ऐंशी लाख कोटी रुपयाचा कुणी मागितला नसलेला शक्तीपीठ आमच्या बोकांडी मारतात, त्याला पैसे आहेत तुमच्याकडे. वाढवण बंदर जे आम्ही कधी मागितले नाही त्याला तुमच्याकडे पैसे आहे. मी ज्या समृद्धीवरून आता चालत आलो तो कोणी मागितला नव्हता, त्याच्यासाठी तुम्हाला पैसे आहे. फक्त शेतकरी ज्यावेळेस उद्ध्वस्त होतो त्याला उभं करायला मात्र सरकारकडे पैसे नाही, असं होऊ शकत नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे, प्रायोरिटी शेतकरी उभी करणं आहे, प्रायोरिटी श्रमिक जनता उभी करणं आहे. ने मोठी आपत्ती आहे, त्याच्यामुळे ही रक्कम जी होईल ती बिलकुल जादा होणार नाही, सरकार ते नक्की करू शकतं.
कालच्या तारखेपर्यंत मराठवाड्यात साडेसातशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यात आणि या पावसामुळे दोन आत्महत्या हे झाल्यात लेटेस्ट तीन दिवसापूर्वी. तुमच्या या प्रेस नोटमध्ये कुठेच उल्लेख नाही आहे शेतकरी आत्महत्या इन्क्रीज होतील, कारण की पूर्णच खरडून गेलंय.
हे बघा, तीन दिवसापूर्वी संयुक्त किसान मोर्चाच्या नेतृत्वाखाली राकेश टिकैत, डॉक्टर अशोक ढवळे, सुरजित सिंग पटियाला, आम्ही सगळे लोक आणि Maharashtra तले सगळे नेते, बच्चू कडू होते, आम्ही होतो, रविकांत तुपकर जॉईन झाले, बाकी सगळे अशोक ढवळे होते, उमेश देशमुख होते. तीन दिवस केवळ शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा प्रश्न केंद्रस्थानी आणण्यासाठी आम्ही दिले आणि तीन दिवसामध्ये का शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, कापूस पट्ट्यातच जादा का होत आहेत, आता ह्या आपत्तीचा त्याच्यावर काय परिणाम होईल याची सबंध तीन दिवस जनजागृती केली. आज आम्ही जी सुरुवात करतोय त्याच्यामध्ये सुद्धा आत्महत्याग्रस्त कुटुंबांना पण आज आम्ही भेटणार. तीन दिवस कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भेटणार. हा दौरा जो इतर नेते करतात तसा असणार नाही. हा, शेतकरी आणि सगळ्या लोकांना एकत्र करत त्या सगळ्या लोकांना घेत एक होलिस्टिक अप्रोच आम्ही ठेवतोय आणि ह्या सगळ्या आपत्तीमध्ये त्या आत्महत्या वाढणार. मी अनेक वेळा गेले चार दिवस बोलतोय की ह्या आत्महत्या वाढतील आणि म्हणून शेतकऱ्यांच्या जीवापेक्षा दुसरं काहीही महत्वाचं नसल्यामुळे आउट ऑफ वे जाऊन शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, ही आमची त्याच्यामध्ये मागणी राहणार.
पुढच्या महिन्यात तुमचा एक लॉंग मार्च निघतो, तो आहे की रद्द झाला?
लॉंग मार्च असा नाहीये, लढ्याचं काय स्वरूप असेल ते आपण डिक्लेअर करू. मात्र सगळ्या शेतकरी संघटनांना एकत्र करत आपण तो आंदोलन पुढे नेतो आहोत. बच्चू कडू त्यासाठी पुढाकार घेत आहेत, राजू शेट्टी पुढाकार घेत आहेत, डॉक्टर अशोक ढवळे पुढाकार घेत आहेत, आमचे सगळे नेते त्याच्यामध्ये असतील आणि नक्की आम्ही तो लढा पुढे घेऊन जाऊ. सरकारने कर्जमाफी केली पाहिजे हा त्याच्या मागची एक नंबरची मागणी आणि दोन नंबरची मागणी हे जे काही नुकसान झालेलं आहे ते शेतकऱ्यांचं भरून दिलं पाहिजे ही मागणी राहणार. पीक विम्याचे चारही ट्रिगर जे काढून टाकले ते परत री एस्टॅब्लिश केले पाहिजेत, कारण ते जर आज असते तर मोठा दिलासा शेतकऱ्यांना मिळाला असता. तर ती सुद्धा मागणी आम्ही या लढ्यामध्ये घेणार.
सर, आत्तापर्यंतची Maharashtra ची मदत तेरा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमा प्रमाणात आहे मला वाटतं, जसं मला माहिती आहे सात हजार रुपये.
सात हजार रुपये.
आता तुम्ही पन्नास हजार प्रति एकर मागताय, ते काही मिळणार नाही हे क्लिअर आहे, तुम्हालाही माहिती आहे. मग ह्यानंतर पुढे काय राहील?
कसं आहे की ती जर सरकारने दिली नाही आणि दिलेला कर्जमाफीचा शब्द पाळला नाही तर या सरकारला सत्तेवर राहण्याचा नैतिक अधिकार ते गमावतील.
हम्म.
त्यांना सत्तेवरून खाली खेचलं पाहिजे अशा प्रकारची लढाई आम्हाला सुरू करा सुरू करावी लागेल आणि सगळ्या शेतकरी संघटनांना, शेतमजूर संघटनांना आणि कामगार संघटनांना बरोबर घेत खोटारड्या सरकारला खाली खेचा अशा प्रकारची मोहीम आम्हाला सुरू करावी लागेल. आम्ही ती करू.
अजितदादांच्या वक्तव्यावर बच्चू कडूंनी सांगितलं की वित्त मंत्रालय माझ्याकडे द्या, मी सगळं सरळ करून दाखवतो. तर आज बच्चू कडू जर करत असतील तर यांना का जमत नाही?
अजित पवार हे सर्वात जास्त बजेट मांडणारे, अर्थसंकल्प मांडणारे नेते आहेत. सरकार सत्तेवर येण्यापूर्वी हेच अजित पवार साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या स्टेजवर जाऊन कर्जमाफी आम्ही करू अशा प्रकारच्या याला मौन संमती देत होते, मूकसंमती देत होते. मग त्यांची जी मूकसंमती जी आहे ती मूकसंमती सत्ता मिळाल्यानंतर कुठे गेली? आज त्यानंतर त्यांना कळालं की सरकारची परिस्थिती नाहीये कर्जमाफीची. त्यामुळे हा लबाडपणा हा सर्वांनी सोडला पाहिजे. आणि बोले तैसा चाले ही जी काही संतांची परंपरा आहे, आज आपण संतांच्या भूमीमधून इथून बोलतोय, संभाजीनगरमधून, त्यामुळे त्याप्रमाणे त्यांनी वागलं पाहिजे, कर्जमाफी केली पाहिजे.
सर, गेली पंचवीस वर्ष हे परमनंट उपमुख्यमंत्री आहेत. सगळ्यात जास्त आत्महत्या मुख्य उपमुख्यमंत्री असताना यांच्याच कार्यकाळात झालेल्या आहेत. सरकार कोणाचंही असो, अर्थ खातं यांच्याचकडे असतं. हे स्टंट स्टंटबाजी करतायत का हे? म्हणजे गांभीर्य ठेवत नाही एवढ्या मोठ्या नॅचरल जी कॅलॅमिटी आलेली आहे Maharashtra वर सध्या, त्याचं गांभीर्य नाही का अजितदादांना?
अजितदादा हे त्यांचं सबंध राजकारण आणि त्यांच्या पक्षाचं राजकारण सुद्धा अत्यंत संधी साधू राहिलेलं आहे. सत्तेसाठी वाटेल त्या तडजोडी करणारं राहिलेलं आहे. त्यामुळे ते खूप धडाडीचे आहेत, ते खूप चांगलं काम करतात वगैरे, त्यांच्या ह्या गुणांची आपण त्यांना शंभर टक्के मार्क देऊ. परंतु ही धडाडी ही तत्वशून्य धडाडी आहे, संधी साधू धडाडी आहे आणि त्यांचे सगळे आर्थिक धोरणं हे बोलायला शेतकरी श्रमिकांच्या बाजूची, मात्र सबंधपणाने श्रीमंत कंपन्या आणि सहकारामध्ये जे त्यांनी लोक पोचलेले आहेत त्यांना पूरक राहिलेली आहेत. त्या सगळ्या कारखानदारीचं सगळं वाटोळं सर्वात जास्त जर कोणी कोणाच्या कार्यकाळात झालं असेल तर ते अजित पवार यांच्या कार्यकाळामध्ये झाले.
ठीक आहे, thank you very much.
Thank you thank you thank you.
आपलं नाव काय?
Doctor Ajit Navale, Kisan Sabha केंद्रीय सहसचिव.